मुंबई महापालिका हा शिवसेनेचा पारंपरिक गड मानला जातो. गेल्या 25 वर्षांपेक्षा अधिक काळ शिवसेनेने या महापालिकेवर आपली सत्ता अबाधित ठेवली आहे. 2 दशकांहून अधिक काळ आपला दबदबा कायम ठेवणाऱ्या शिवसेनेत 2022 मध्ये मोठी फूट पडली. या फुटीनंतर प्रथमच शिवसेना मुंबई महापालिकेच्या निवडणुकींना सामोरी जाते. शिवसेनेच्या दोन्ही गटांसाठी ही निवडणूक प्रतिष्ठेची असणार आहे. या निवडणुकीत शिवसेनेचे हे दोन्ही गट आपले सर्वस्व पणाला लावणार आहेत. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत बाजी मारणाऱ्या पक्षाचा राज्याच्या राजकारणात वरचष्मा राहणार आहे. मुंबई महापालिकेत एकूण 227 जागा आहेत. 2017मध्ये शिवसेनेने 84, भाजपने 82, काँग्रेसने 31 तर NCPने 9 जागांवर विजय मिळवला होता. 2017च्या निवडणुकीत शिवसेना एकसंध होती. शिवसेनेच्या फुटीनंतर राजकीय गणितं बदलली आहेत. राजकीय स्थित्यंतराचा कोणत्याही पक्षावर काय परिणाम होणार हे पाहणे महत्त्वाचे आहे. भाजप आणि एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेची युती झाल्यास त्याचा भाजपला चांगला फायदा होऊ शकतो. भाजपने मागच्या निवडणुकीत मुंबईत जवळपास 27% मतं मिळवली होती. उद्धव ठाकरे महाविकास आघाडीसोबत गेल्यानंतर शिंदे गट हा भाजपसाठी मराठी मतांचा प्रमुख आधार बनलाय. भाजपकडे हिंदुत्ववादी मराठी मतांचा काही टक्का आहे. जर शिंदे गट वेगळा लढला तर मराठी मते भाजपपासून दुरावू शकतात. याचा थेट फटका भाजपच्या मिशन मुंबईला बसू शकतो. उद्धव ठाकरे गटाला मात्र या निर्णयाचा काहीसा फायदा होऊ शकतो. दोन शिवसेना गटांमुळे मतविभाजन होईल, तरीही मूळ शिवसेना कोणाची आणि मराठी माणूस अशा भावनिक मुद्द्यांना उद्धव ठाकरेंनी हात घातल्यास त्यांना मराठी मतदार, मध्यम वर्ग आणि जुन्या शिवसैनिकांमध्ये सहानुभूती मिळण्याची शक्यता आहे. महाविकास आघाडीसाठी ही परिस्थिती संमिश्र स्वरूपाची आहे. एका बाजूला भाजप शिंदे गटातील मतांचे विभाजन त्यांच्यासाठी फायदेशीर ठरू शकते, पण स्वतःची मते एकत्र ठेवणे आणि काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना यांच्यातील समन्वय राखणे हेच आघाडीसमोरील सर्वात मोठं आव्हान आहे. ठाणे आणि कल्याणमध्ये कायम शिवसेनेची सत्ता राहिली असून वर्चस्व कायम एकनाथ शिंदेंचेच राहिले आहे. ठाणे, कल्याण, डोंबिवली, भांडूप, मुलुंड आणि घाटकोपर या भागात शिंदे गटाने गेल्या 2 वर्षात आपला प्रभाव वाढवलाय. स्थानिक नगरसेवक, कामगार नेते आणि विभाग प्रमुखांनी निवडणुकीची तयारी सर्वात अगोदर सुरू केली आहे. एकनाथ शिंदेंची कॉमन मॅन ही प्रतिमा जनतेमध्ये रुजली आहे. यासोबतच शिंदे गट विकास कामांना जनतेत घेऊन गेल्यास मुंबईतील अनेक प्रभागात चांगला प्रतिसाद मिळू शकतो. राजकीय विश्लेषकांच्या मते शिंदे गटातून येणारा एकला चलोरेचा नारा महायुतीत आपली बार्गेनिंग पॉवर वाढवण्याचा शिवसेनेचा राजकीय डाव आहे. शेवटच्या टप्प्यात शिंदे गट आणि भाजप एकत्रित लढण्याची घोषणा करू शकतो. पुन्हा भाजपसोबत जाण्याची शक्यता नाकारली जाऊ शकत नाही.
भाजपशी युती करणे शिंदे गटासाठी फायद्याची कशी? गैर मराठी आणि उच्च मध्यमवर्गीयांवर भाजपचा प्रभाव. गुजराती, जैन आणि हिंदी भाषिक मतदार शिंदे गटाला फायदेशीर. भाजपकडे मजबूत संघटन शक्ती आणि प्रचार यंत्रणा. केंद्रात सत्तेत असल्याने महापालिकांना निधी मिळू शकतो. शिंदे गटाशी युती भाजपसाठी फायदेशीर का? स्थानिक पातळीवर शिवसेनेचे मजबूत नेटवर्क, शिवसेना शाखांच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचणे शक्य. शिंदे गट सोबत असल्यास मराठी मतदारांना युतीकडे खेचणे शक्य. महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी थेट लढाई लढता येईल. महाविकास आघाडी विरोधातील मते एकत्र ठेवता येतील. मुंबई महापालिका निवडणुकीत शिवसेना मनसे युती झाल्यास त्याचा मोठा फटका महायुतीला बसू शकतो. मराठी मतांसोबतच कट्टर हिंदुत्ववादी मतदारांमध्ये देखील राज ठाकरेंची मोठी क्रेज आहे. याचा फायदा शिवसेना मनसेला होऊ शकतो. मराठी माणूस मराठी भाषा हे समीकरण चालल्यास शिवसेना मनसेला या निवडणुकीत फायदा होणार आहे. राज ठाकरे त्यांच्या भाषणाच्या आक्रमक शैलीसाठी प्रसिद्ध आहेत. खरी शिवसेना कोणाची यावर त्यांनी आक्रमक शैलीत भाष्य केल्यास एकनाथ शिंदेंना मोठा फटका बसू शकतो. शहकाटशह निवडणूक रणनीती आणि शेवटच्या क्षणापर्यंत जो पक्ष मतदारांवर प्रभाव टाकण्यात यशस्वी होईल त्याला या निवडणुकीत यश मिळणार आहे. मुंबईवर दबदबा राखणाऱ्यांच्या हातातच भविष्यातील महाराष्ट्राच्या राजकारणाची सूत्रे असतील.